सध्या सगळीकडे गणेश चतुर्थीचा उत्साह पाहायला मिळतोय. आपल्या आवडत्या मालिकांमध्ये सुद्धा गणपती बाप्पाचं मोठ्या धूमधडाक्यात आगमन होतंय. सन मराठीवरील कॉन्स्टेबल मंजू या मालिकेत सुद्धा गणरायाचं आगमन धूमधडाक्यात झालं आहे. मंजूने आपल्या कुटुंबासोबत मिळून मोठ्या जल्लोषात बाप्पाचं स्वागत केलं आहे. तर पाहूया कॉन्स्टेबल मंजू या मालिकेतील गणपती बाप्पाच्या आगमनाचे काही खास क्षण.
गणपतीचा जय जयकार. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मंगल मूर्ती एक, दोन, तीन, चार.
तर कॉन्स्टेबल मंजू या मालिकेतले गणेशोत्सव विशेष भाग बघण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का? आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि जाताना टोटल मराठी या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.